नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. pimpri chinchwad मधून भोसरीच्या दापोडीमध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली. पूर्व वैमनस्यातून सराईत गुन्हेगाराची हत्या झाली आहे. डोक्यात दगड घालून 26 वर्षीय सुनील आरडेची हत्या करण्यात आली आणि सुनील आरडेचा साथीदार अनिकेत चांदणे सुद्धा यात जखमी झालाय. भोसरी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन आता पोलीस तपास करतायत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सचिन, पुणे काय आणि pimpri chinchwad काय, जो गुन्हेगारीचा आलेख आहे तो चढताच दिसतोय आणि रोज एक एक हत्या म्हणा किंवा गुन्हे घडतायत आणि त्यात आणखी एकाची भर पडली आहे. काय माहिती?
श्वेता, अगदी बरोबर आहे. पुण्याची ओळख जी पहिले सांस्कृतिक नगरी होती आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक नगरी होती, पण आता ही क्राईम हब झालेला आहे. पुण्यामध्ये तर रोज एक खून होतोय, पण त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. श्वेता, काल रात्रीच्या सुमारास dapodi मध्ये एक सराईत गुन्हेगार आहे, त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला व त्याचा जो साथीदार आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर त्याला YCM रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत, पण तो पण गंभीर असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामुळे पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमधील जे वातावरण आहे ते गढूळ व्हायला सुरुवात झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने गुन्हेगारी जर वाढली तर पोलिसांसमोर मोठं आव्हान असेल एवढं मात्र नक्की. श्वेता.
बरं, मात्र सचिन, काय कारण होतं ही हत्या करण्यामागचं हे आपल्याला पोलीस तपासात कळेलच. मात्र धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.